मुंबई महापालिका स्वबळावर लढणं काँग्रेसचा निर्णय, पण आमचे नेते संपर्क साधून योग्य तो निर्णय घेतील, जयंत पाटील. मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावर लढवणं हा काँग्रेसचा निर्णय आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याशी त्यांची चर्चा चालू झालेली नाही, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी मुंबई महापालिकेसाठी काँग्रेसने दिलेल्या स्वबळाच्या नाऱ्यावर दिली आहे. तसेच शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे आणि आमचे मुंबईतील राष्ट्रवादीचे नेते यावर चर्चा करतील, काँग्रेसशी देखील संपर्क साधतील आणि योग्य तो निर्णय घेतील, असं देखील आमदार जयंत पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. ते SANGLI च्या उरुण ईश्वरपूरमध्ये बोलत होते.
नाही, आता हा काँग्रेसचा निर्णय आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याशी त्यांची काही चर्चा झालेली दिसत नाही. शिवसेना पक्षाचे नेते उद्धव ठाकरे यांनी आणि आमची तिथली मुंबईतली राष्ट्रवादी काँग्रेस हे याच्यावर विचार करतील आणि काँग्रेसशी पण संपर्क साधतील आणि योग्य निर्णय घेतील.
जिल्ह्यातल्या काँग्रेसशी जुळलं.
Bureau report, SBN Marathi, Ishwar.